वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, वैष्णवा संगती सुख वाटे जीवा, आणि कमी देवा काही नेनो. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. लाज भय शंका दुराविला मान, न कळे साधन या परते. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाच्या आनंदे आवडीने. तुका म्हणे आता आपुल्या सायासे, आम्हा जगदीशे सांभाळावे. गायनाचे उडे आपुलिया छंदे, मनाची आनंदे आवडीने. विठाला. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. नम विठ्ठला राजया पांडुरंग, नमो रुक्मिणी माऊली गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंग.
नमो सद्गुरु तृतीया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्ष कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, आत्मरूप गणेशी केलिया स्मरण, होय सकळ विद्येंचे अधिकरण, तेची वंदू श्री चरण ते श्री गुरूंचे नमस्कारुनी. आता काय माझी वाणी मानेल संताशी, रंजवू चित्ताशी आपुलिया, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम, आयुष्य दे प्रेम काही कळा. गुरुवा संत कुळीचा राजा, गुरुवा प्राण विसावा माझा, गुरुविना अनुभव नोहे दुजा, गुरु.
धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. शिवभोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती वाचे वदता शिवनाम तया नबाधे क्रोध काम. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमतं वरिष्ठम वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं.
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनो मेरे पुकार, पवन सुत विनती बार बार, पवन सुत विनती बार बार. दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुनलो मेरे पुकार, पवन सुत विनती बार बार, पवन सुत विनती बार बार.
गायक सुंदर आहे बडे महाराज, तुमची जर इच्छा असेल तर तांबडा आरव फुटेपर्यंत आपण कीर्तन करायला काय अडचण आहे? हा, तांबडा फुटायला आणि कोंबडा आरवल दोन्ही एकच टायमाला. असो. वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी श्री क्षेत्र बजरंगबली हनुमान देवस्थान निमगाव जाळी ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर निवृत्ती दादांच्या यात्रेच्या निमित्ताने, समाधी सोहळ्याच्या निमित्ताने नाही, पौष वद्य एकादशी ही निवृत्ती दादांची यात्रा असते आणि निवृत्ती दादांचा समाधी सोहळा ज्येष्ठ वद्य द्वितीयेला असतो. ज्येष्ठ वद्य एकादशी आणि द्वितीया. पण त्यावेळेस काय होतं, आपण महाराष्ट्रातील संबंध वारकरी आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलेलं असतं आणि दादांचा देखील सोहळा वाटेनच चाललेला असतो. त्यामुळे सर्वच वारकऱ्यांना दादांच्या सोहळ्याला येता येईल असं नाही आणि म्हणून आषाढी वारीचा कालखंड असल्या कारणानं निवृत्ती दादांचा जो समाधी सोहळा आहे तो समाधी सोहळा पाठीमागे राहिलेले जे काही वारकरी बांधव असतील, ग्रामस्थ असतील, वारकरी असतील, ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये त्र्यंबकेश्वर या ठिकाणी साजरा करतात. परंतु ही एक अडचण असल्यामुळे पाठीमागच्या काळामध्ये सर्वच वारकरी बांधवांनी असं ठरवलं, पंढरपूर होतंय, सोपान काकांचा समाधी सोहळा होतो, माऊलीचा देखील होतो, पण निवृत्ती दादांच्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं वारकऱ्यांना दिंड्या पताका घेऊन येता येत नाही, काय करायचं? मग अशा वेळेस महाराष्ट्रातील तमाम वारकऱ्यांनी एक बैठक घेतली आणि गादीचे जे अधिकारी पुरुष आहेत त्या अधिकारी पुरुषांच्या द्वारा पौष वद्य एकादशी ही सार्वजनिक पद्धतीने त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाऊन निवृत्तीदादांचा उत्सव साजरा करतील हे सर्वानुमते ठरलं. आणि तद अनुषंगाने पाठीमागच्या वर्षीपासून आपण निमगावजाळी ग्रामस्थ, संबंध वारकरी बांधव, पंचक्रोशीतील वारकरी, महिला भगिनी, तरुण मंडळे, भजनी मंडळे, विविध संस्थांचे कार्यकारी पदाधिकारी या सर्वांच्या अथक प्रयत्नानं हा आपण पाठीमागच्या वर्षी श्री क्षेत्र निमगावजाळी या ठिकाणावरून पायदिंडी सोहळा काढलेला आहे. आणि चालू वर्षी देखील अतिशय तन मन धनानं भक्तिभावाच्या अंतकरणात.